आज आपण कोरियन भाषेत दिशा विचारण्यासाठी काही उपयुक्त वाक्ये शिकणार आहोत. दिवसाच्या कोणत्याही वेळी 좋은 아침 म्हणजे सुप्रभात असा आदरयुक्त अभिवादन वापरू शकता. 좋은 아침 कसे जाता. एखाद्या विशिष्ट जागी जायचे असेल तर हे वाक्य वापरा. डॅशच्या जागी त्या जागेचे नाव घ्या. 저기 पार्के 가고 싶어요. मला पार्कला जायचे आहे. एखाद्या जागेबद्दल विचारणा करायची असेल तर हा प्रश्न उपयुक्त आहे. 화장실 어디 있습니까? 화장실 कुठे आहे? जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल की एखादी जागा जवळ आहे का, तर हा प्रश्न विचारा. 시장 여기서 가까웁니까? बाजार इथून जवळ आहे का? कोणाची मदत झाल्यावर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 감사합니다 हा शब्द वापरा. 도와주셔서 감사합니다. मदत केल्याबद्दल धन्यवाद. आता तुम्ही कोरियनमध्ये दिशा विचारू शकता. सराव करत रहा आणि पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोरियन भाषा दिशा विचारणे, मराठीतून कोरियन, कोरियन वाक्ये, कोरियन शब्द, प्रवास, कोरिया, संवाद, भाषा शिक्षण, विदेशी भाषा.